शेतकऱ्यांसाठी 15 जूनच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना दिलासा, दुष्काळी भागात चारा छावण्या उभारणार रामकृष्ण विखे पाटील. नाफेडसह NCCFचे अधिकार गोठवले. आता थेट वाणिज्य मंत्रालय ठरवणार कांद्याचे साप्ताहिक दर. पावसाचे आगमन झाले असले तरीही राज्यात अनेक भागात अद्यापही पाऊस नाही. कांदा प्रश्नामुळे महायुतीला फटका, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कबुली. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कांदा प्रश्नाने डोके वर काढले होते. या प्रश्नी कांदा उत्पादक आणि ग्राहक या दोघांमध्ये समाधान होईल. भाजीपाल्याचे दर वाढल्यामुळे महागाईचे ढग डोक्यावरी. घाऊक महागाई दरात सलग 15 महिन्यांची उच्चांकी. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कांदा 2500 पार. किमान निर्यात मूल्य आणि निर्यात शुल्काच्या निकषावरून दक्षिणेकडील राज्यातून मागणी वाढत असल्याने स्थानिक पातळीवर कांदा बाजारात सुधारणा होत आहे. विम्याची रक्कम खात्यात जमा होणार, आमदार डॉ. संजय कुटे यांची माहिती. शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. मृगबहार फळपीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. प्रलंबित पीक विमा शेतकऱ्यांना लवकरच मिळणार. राज्यात 4,10,000 हेक्टरवर झाली पेरणी. आतापर्यंत 51 तालुक्यांमध्ये झाला 25%पेक्षा कमी पाऊस. बीड तालुक्यात मुसळधार पाऊस. मनकर्णिका नदीला पूर. पेरलेले बियाणेही गेले वाहून. शेतकरी मोठ्या संकटात. ज्वारीसाठी शासकीय गोदाम उपलब्ध होईना. 18 पैकी केवळ 7 केंद्रावरच खरेदी सुरू. 49 शेतकऱ्यांकडील 2021 क्विंटल ज्वारीची खरेदी. शासन एका हाताने देते आणि दुसऱ्या हाताने काढून घेते, अशी भावना शेतकरी बोलून दाखवत आहेत. शासनाने जिल्ह्यात 18 पैकी केवळ 7 केंद्रावर ज्वारी खरेदी सुरू केली आहे. उन्हाळी मूग आले बाजारात विक्रीला. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मुगाची लागवड मोठ्या प्रमाणात केली होती. अशाच दररोज शेतीविषयक दैनंदिन नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.